राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. लोकसभेतील काँग्रेसच्या 27 खासदारांचं निलंबन, मराठवाड्यातून राजीव सातव यांचा सहभाग. देशात भगवा नव्हे हिरवा दहशतवाद, उद्धव ठाकरे. मन की बातच्या चॅम्पियनचं मौनव्रत चाललंय, सोनिया गांधी. किनवट नगर परिषद प्रभाग 2 मध्ये मतदारांचे नाव मतदार यादीतून गायब झाले, धक्कादायक प्रकार उघड. किनवट येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. महसूल दिनी मौजे जरीकोट येथे महाराजस्व अभियानास शुभारंभ. आता बातमीपत्र विस्ताराने. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी काँग्रेसच्या 27 खासदारांचं 5 दिवसासाठी निलंबन केलं आहे. कामकाजादरम्यान फलक दाखवून गोंधळ घातल्याने सुमित्रा महाजन यांनी ही कारवाई केली आहे. निलंबित झालेल्या खासदारांपैकी दीपेंद्र हुड्डा, मुनियप्पा, निनॉंग इरिंग, राजीव सातव यांचा समावेश आहे. दरम्यान यानंतर लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं आहे. देशातील दहशतवादास भगवा नव्हे तर हिरवा रंग आहे. इस्लाम आणि जिहादच्या नावाखाली पाकिस्तान हा दहशतवाद पसरवतोय आणि युपीए सरकारनं तो पोसण्याचं काम केलंय. हिंदू दहशतवादाचा बागुलबुवा उभा करून काँग्रेस आणि त्यांच्या बगलबच्चांनी पाकिस्तानचे हात सशक्त करण्याचं पाप केलं आहे, अशी घणाघाती टीका शिवसेनेनं केली आहे. भारत हा 100% हिंदूंचा देश आहे आणि हिंदू राष्ट्रात हिंदूंना दहशतवाद करण्याचे कारणच नाही. त्यामुळे हिंदू दहशतवाद या शब्दप्रयोगामुळे काँग्रेस सरकारने दहशतवादाविरोधी लढाई कमजोर केल्याचा गृहमंत्री राजनाथ सिंह यांचा आरोप योग्यच आहे, असं ठाम मत सामनाच्या अग्रलेखातून मांडण्यात आलंय. 2 दिवसापूर्वी संसदेत हिंदू दहशतवादाच्या मुद्द्यावरून मोठा गहचप झाला. काँग्रेसनं स्वार्थासाठी, मतासाठी आणि मुस्लिमांच्या लांगुल चालण्यासाठी ही संकल्पना मांडल्याचा आरोप राजनाथ सिंह यांनी केला होता. त्यांच्या पाठीशी शिवसेना भक्कम उभी राहिली आहे. दहशतवादाला जातीय व धार्मिक रंग देऊ नये, पण भारतातील दहशतवादास हिरवा रंग आहे, असंही ते यावेळी म्हणाले. युपीए सरकारने लाख चुका केल्या, पण त्यांचे सगळे मोठे पाप कोणते असेल तर त्यांनी हिंदू दहशतवादी ही संकल्पना मांडली व या पापाबद्दल काँग्रेसला कधीच माफ करता येणार नाही. इस्लाम व जिहादच्या नावाखाली येथील पोरांची डोकी भडकवून त्यांना दहशतवादी कृत्यात वापरण्याचे काम पाकिस्तान करीत आहे. या देशातील सरसकट मुसलमानांवर हा आरोप आम्ही कधी केला नाही व करणारही नाही, पण पाकिस्तानने आमच्या देशात हिरवा आतंकवाद पोचला हे सत्य कोणीच नाकारू शकत नाही, असेही उद्धव ठाकरे सामनातून म्हणाले. रिपॅकेज मास्टर, कुशल सेल्समन, न्यूज मॅनेजर आणि हेडलाईन ग्रॅबर अशी विश्लेषण लावत आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला. मन की बातचे चॅम्पियन असलेले पंतप्रधान सहकाऱ्यांवर आरोप झाले की मौनव्रत धारण करतात, असा टोलाही सोनियांनी यावेळी हाणला. व्यापम, ललित गेट अशा प्रकरणामुळे संसदेच्या पावसाळी अधिवेशनात डेडलॉक निर्माण झाला आहे. हा डेडलॉक तोडण्यासाठी आज सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीआधी पुढील रणनीती ठरवण्यासाठी सकाळी काँग्रेस संसदीय दलाची बैठक झाली. सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी बैठकीला मार्गदर्शन केले. यावेळी आधी भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा, नंतरच चर्चा असा ठाम पवित्रा सोनियांनी घेतला. बहुमतांची घमेंडी कुणी दाखवू नये. आपल्या पंतप्रधानांनी अनेक वादे केले, पण ते वादे पूर्ण केले जातील अशा प्रकारचं कोणतंही आशादायी चित्र दिसत नाही. भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरण समोर येत आहेत, मात्र सरकारची त्यावरची भूमिका आकलनाबाहेरची आहे. पण आम्ही आता मागे हटणार नाही. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही, असे सोनियांनी ठणकावले. पंतप्रधानाच्या मन की बातवरही सोनियांनी टीकास्त्र सोडले. एकीकडे पंतप्रधान नैतिकता सांगतात, पारदर्शी कारभाराचा आव आणतात आणि दुसरीकडे आपल्याच मंत्रिमंडळातील एक मंत्री आणि पक्षाच्या दोन मंत्र्यांच्या प्रकरणावर मौन बाळगतात. जेव्हा आपल्या सहकार्यावर आरोप होतात तेव्हा मन की बातचे चॅम्पियन असलेले पंतप्रधान मौनव्रत धारण करतात, असा टोलाही सोनिया गांधी यांनी लगावला. किनवट नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 2 ब च्या निवडणूक दरम्यान प्रचाराला वेग आला असतानाच प्रभागातील जवळपास 400 मतदारांचे नावच बीएलओनी उडवून रंगाचा भंग केला आहे. संबंधित बीएलओची तत्काळ चौकशी करून मतदारांचा हक्क हिसकावून घेतल्याप्रकरणी तात्काळ कारवाई करण्याची मागणी करत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याची मागणी उपेक्षित मतदारांनी राज्य निवडणूक आयुक्तासह निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. किनवट नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 ब ची पोटनिवडणूक होऊ घातली आहे. दिनांक 4 ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. सध्या पोलचीट वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. यावेळी मतदारांचे नाव मतदार यादीतून गायब केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रभागातील जवळपास 400 मतदारांचे नाव केंद्र अधिकारी बीएलओ यांनी जाणून बुजून उडविले आहे. संजय धोबे, ॲडव्होकेट विजय चाडावार, सेवानिवृत्त इंजिनियर सुधाकर कंचरवाड, बसवाहक रवी, कृषी विभागातील सेवानिवृत्त लिपिक वळसनकर, जिल्हा परिषदेचे शिक्षक श्रीरंग वळसनकर अशा सुज्ञ मतदारांची नावे उडविल्याप्रकरणी त्यांनी सर्व संबंधितांना एका निवेदनाद्वारे कळविले आहे.
केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांनी ज्या तारखेला प्रत्यक्ष गटभेटी घेऊन सर्वेक्षण केले त्यावेळी जवळपास 400 मतदार खरंच हजर नव्हते काय? याचाच अर्थ प्रत्यक्ष सर्वेक्षण न करता एकाच ठिकाणी बसून या मतदारांची नावे वगळण्यात आल्याचा आरोप त्या निवेदनात करण्यात आला आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 95वी जयंती किनवट येथे उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरातील ध्वजारोहण नगराध्यक्ष साजिद खान यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी माजी आमदार भीमराव केराम हे होते. मान्यवरांनी अण्णाभाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर येथे कार्यक्रम पार पडला. यावेळी मंचावर माजी आमदार भीमराव केराम, नगराध्यक्ष साजिद खान, उपनगराध्यक्ष अभय महाजन, माजी नगराध्यक्ष साजिद खान गंगन्ना नेमानीवार, प्राध्यापक किशनराव किनवटकर, दादाराव कयापाक, व्यंकटराव नेमानीवार इत्यादी यावेळी उपस्थित होते, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. धर्माबाद येथून जवळच असलेल्या मंडल सज्जा जारीकोट येथे 1 ऑगस्ट महसूल दिनी महाराजस्व अभियानास शुभारंभ झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार श्रीकांत भुजबळ होते. कार्यक्रमस्थळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, विविध पदाधिकारी उपस्थित होते. तलाठी सौ DS Ashture, कृषी सहाय्यक श्री एनलोड ग्रामसेवक श्री सुरुळे, मंडळ अंतर्गतचे तलाठी श्री पांचाळ, सौ हाटकर, सौ पांचाळ उपस्थित होते. महाराजस्व अभियानाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या सर्व उपक्रमांची माहिती श्रीकांत भुजबळ, कृषी सहाय्यक श्री एनलोड तलाठी सौ आष्टुरे यांनी समक्ष नागरिकांना दिली. अभियानाअंतर्गत जातीचे प्रमाणपत्र वाटप, सुधारित सातबारा होल्डिंग वाटप करण्यात आले. तसेच शासन स्तरावरील विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. सभास्थळी 8 अ चे वाचन करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित नागरिक यादव पाटील, केशव रामोड, गोविंदराव रामोड, उमाकांत थुप्पे, डॉक्टर प्राध्यापक गोविंद कुलकर्णी, अशोक रामोड, विठ्ठल मुपडे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मंडळ अधिकारी जारीकोट तहसील कार्यालय धर्माबाद यांनी केले होते. माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. उस्मानाबाद, बीड, लातूरमध्ये चारा छावण्या सुरू करण्याचा प्रस्ताव. गेल्या 7 दिवसापासून संसदेतील गदारोळामुळे जनतेचे तब्बल 63 कोटी रुपये वाया गेले. नाशिक इगतपुरीतील ट्रिंगलवाडीच्या किल्ल्यावर गेलेल्या नंदकिशोर भांबळे या गिर्यारोहकाचा हृदयविकाराने मृत्यू. महात्मा गांधींना ब्रिटिशांचे एजंट आणि सुभाषचंद्र बोस यांना जपानचे एजंट म्हणणाऱ्या मार्कंडेय काटजू यांना त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली पाहिजे, सर्वोच्च न्यायालय. काँग्रेसची मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपने फेटाळली. हवामान अंदाज आज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 4 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. ढगाळ, अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: योग्य वेळी धाडस अंगी संचारत नसल्याने भीतीमुळे निम्म्याहून अधिक लोक आपल्या कार्यात कायम अपयशी ठरतात. गौरव जाधव, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. लोकसभेतील काँग्रेसच्या 27 खासदारांचं निलंबन, मराठवाड्यातून राजीव सातव यांचा सहभाग. देशात भगवा नव्हे, हिरवा दहशतवाद, उद्धव ठाकरे. मन की बातच्या चॅम्पियनचं मौनव्रत चाललंय, सोनिया गांधी. किनवट नगर परिषद प्रभाग 2 मध्ये मतदारांचे नाव मतदार यादीतून गायब झाले, धक्कादायक प्रकार उघड. किनवट येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. महसूल दिनी मौजे जरीकोट येथे महाराजस्व अभियानास शुभारंभ. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.